जय सद्गुरू मित्रांनो, आपलं Hari om motors पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे महिंद्राची इम्पेरिओ डबल कॅबिन VX model. ही खूप ट्रेंडिंगला आहे सध्या गाडी. ही 2016चं व्हेरियंट घेऊन आलेलो आहे. सिंगल ओनर गाडी, VX मॉडेलमध्ये AC भेटणार, पॉवर स्टेअरिंग भेटणार, पॉवर विंडो भेटणार, सेंट्रल लॉकिंग सिस्टम भेटणार, म्युझिक सिस्टम भेटणार. एवढ्या सगळ्या सुख सुविधा कमर्शियल गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. एकदम आरामदायी गाडी आणि एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये आपण तुमच्यासाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे. असा मॅजिक ब्ल्यू कलरमध्ये गाडी तुम्हाला भेटणार आहे. असं थोडा मोरपंखी टाईपच कलर दिसतो, म्हणजे मॅजिक कलर आहे हा थोडक्यात. उन्हात वेगळा आणि सावलीत वेगळा असा दिसणारा कलर आहे. गाडी फक्त माझ्या मते काहीतरी 45-46 thousand चाललेली, 45 ते 46 हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीची पासिंग, इन्शुरन्स सर्व क्लिअर भेटणार. गाडीला दोन मोड भेटतात मित्रांनो, पॉवर आणि इको. पॉवर मोडमध्ये गाडी एकदम भारी परफॉर्मन्स देते आणि इको मोडमध्ये गाडी ॲव्हरेज देते. तिला साधारणतः ॲव्हरेज सुद्धा नाही काय म्हणतो तरी आपलं 13-14चा ॲव्हरेज हमखास भेटणार. गाडीची बैठक वगैरे सर्व एकदम आरामदायी आहे. चारी टायर गाडीचे भेटणार बटन तुम्हाला. मागची जी बॉडी आहे ट्रॉली, ती तुम्हाला पॅक भेटणार. पॅक म्हणजे बऱ्याच जणांचा पर्पज असतो, दरवाजे लावले, लॉक केले, कुठं पण जेवायला थांबलो तरी बिंदास्त आपल्याला काही टेन्शन आलं पाहिजे नाही. त्यासाठी एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. तरी गाडीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा व आम्हाला येऊन नक्की एकदा अवश्य भेट द्या. आपला पत्ता तुम्हाला माहितीच आहे. प्रभू श्री रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये छत्रपती संभाजीनगर हायवेवर इंदू लॉन्सच्या बाजूला आपला Hari om motors नावाने दालन आहे. नक्की एकदा येऊन भेट द्या, कारण की विश्वास तुमचा, सेवा आमची. धन्यवाद.